ढाका इथं झालेल्या आशियाई तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत आज भारतानं रिकर्व्ह प्रकारात 3 सुवर्ण आणि प्रत्येकी 1 रौप्य आणि कांस्य पदकाची कमाई केली. महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात अंकिता भकतनं कोरियाच्या प्रतिस्पर्ध्याला नमवून सुवर्ण पदकावर नाव कोरलं, तर कांस्य पदकाच्या लढतीत संगीतानं भारताच्याच दीपिका कुमारीचा 6-5नं पराभव करत पदक पटकावलं. पुरुष एकेरीत धीरज बोम्मादेवरा आणि राहुल या भारतीय तिरंदाजांमध्ये झालेल्या अंतिम लढतीत धीरज बोम्मदेवरानं सुवर्णपदक पटकावलं. धीरजनं 4च्या गुण फरकानं पराभव केल्यामुळे राहुलला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. त्याआधी झालेल्या पुरुषांच्या सांघिक गटातल्या अंतिम लढतीत यशदीप भोगे, अंतनु दास आणि राहुल या भारतीय चमूनं दक्षिण कोरियाला नमवून सुवर्णपदक पटकावलं. या स्पर्धेत भारतानं 6 सुवर्णपदकं, 3 रौप्य आणि 1 कांस्य पदकासह एकूण 10 पदकांची लयलूट केली. क्रिकेट.